प्रस्ताव पाठवला पण मंजुरीची प्रतीक्षा कायम. इचलकरंजी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात कर्मचाऱ्यांची वानवा. कोल्हापूर येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयावर कामकाजाचे ताण पडत असल्याने शिरोळ व हातकणंगले या दोन तालुक्यातील वाहनांची संख्या पाहता इचलकरंजी येथे उपप्रादेशिक कार्यालय नव्याने स्थापन होणं गरजेचं होतं. याला प्रशासनाची मंजुरीनंतर कार्यालय सुरू झालं. कमी वेळेत अधिक कर देणारे कार्यालय म्हणूनही या कार्यालयाचा नावलौकिक आहे. मात्र येथील कार्यालय स्थापनेवेळी अधिकारी व कर्मचारी मंजुरी करण्यात आलेली पुरेशी कर्मचारी संख्या नसल्याने या ठिकाणी दैनंदिन कामकाजासाठी कर्मचाऱ्यांची वानवा दिसून येत असल्याने या ठिकाणी 49 पदाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा कायम राहिली आहे.
हातकणंगले व शिरोळ तालुक्यामधील वाहनाकरिता इचलकरंजीमध्ये स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन RTO कार्यालयाचे 8 मार्च रोजी ऑनलाईन पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. 11 मार्चपासून येथील कामकाजाला सुरुवात करण्यात आली. मात्र या ठिकाणी केवळ प्रभारी अधिकारीच मिळत असल्याने येथील दैनंदिन कामकाजावर मर्यादा येत असून अनेक कामे खोळंबून राहत आहेत. येथील कामकाजाकरिता उपप्रादेशिक परिवहन अधिकार, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, लेखाधिकारी, मोटर वाहन निरीक्षक, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, कार्यालयीन अधीक्षक, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक, वाहन चालक व शिपाई असे एकूण 49 पदाचे प्रस्ताव प्रादेशिक विभाग कोल्हापूर यांना देण्यात आले होते. तेथून ते पुढील मंजुरीसाठी पाठवण्यात आले आहेत. मात्र अद्यापही या मागणीच्या पदांना मंजुरी मिळाली नसल्याने येथे सध्या कार्यरत असणाऱ्या अल्प कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडत आहे. उपप्रादेशिक कार्यालयाकडून इचलकरंजी येथे दररोज तर जयसिंगपूर येथे बुधवार व पेठ वडगाव या ठिकाणी दुसरा व चौथा शुक्रवारी वाहन शिबिर घेतले जाते. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांच्या नेतृत्वाखाली येथील कार्यालयात वर्ग 1चा 1 अधिकारी, वर्ग 2चे 13 अधिकारी व 8 इतर कर्मचारी असे एकूण 22 प्रशासकीय कर्मचारी येथील कामकाज पाहतात. तर अल्प कालावधीत मोठा कर देणारे MH 51 जरी सुसाट असली तरी येथे कर्मचाऱ्यांच्या वानवामुळे येथील कामकाजावर मर्यादा येत आहे. त्यामुळे येथे आवश्यक असणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या पदांची मंजुरी मिळणं गरजेचं बनलंय. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.